श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर दोनशे अठ्ठ्याहत्तर. पालीला म मैराळ देवळात मुक्काम. मग सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा पालीला वैराळ मैराळ देवळात मुक्काम झाला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. तुम्ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे नाम स्मरण करा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची भक्ती करा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप मयाळू आहेत. आगम्य तुझ्या अनंत लीळा वेदनाही काही कळेना, मी पामर काय वर्णू. कृपा तुझी झाल्यावर यक्ष डाकिनी पळती दूर, भूत राक्षस पिशाचर जाती दूर निघून या. तुझे ऐकुनी स्तुती स्तोत्र दुःख भोगभय नासती शीघ्र, आनंदित होते अंतर. परमपुरुषा परब्रह्मा ज्याच्या हृदयी भक्तिभाव तो होतो रंकाचा राव, त्याचे दुःख दारिद्र्य सर्व नाश पावे तात्काळ. हे अघविनाश अनार्जित दाता इच्छिला देतो धनसंपदा, तुझपाशी नाही कृतज्ञ औदार्याचा सागर तू. स्वामी पा किती दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. परमेश्वराच्या नामानं आपलं दुःख, यातना, कष्ट सगळे दूर होतात. परमेश्वराची तुम्ही भक्ती करा, मनाभावाने भक्ती करा. परमेश्वरानं पा द्रौपदीला तारलं, सुदामाला तारलं. परमेश्वर पहा किती दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.